आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जालना जिल्ह्यात जाफराबाद तालुक्यातील गोंधनखेड येथील मूळ रहिवासी असलेले व पश्चिम बंगाल येथे आर्मी ऑफिसर म्हणून देशसेवा करत असणारे आर्मी ऑफिसर ज्ञानेश्वर बोराडे यांचे पाचव्या वर्गात शिकत असलेले चिरंजीव सर्वेश बोराडे यांनी पुणे येथील 2024 ते 2025 या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेऊन भारतातून तिसरा क्रमांक पटकावला. त्याबद्दल जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील पंचायत समिती या कार्यालयात गट शिक्षण अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मिळून केला या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमधून सर्वेश बोराडे भारतातून तिसरा. Smart kids abacus learning private limited आयोजित 14वी आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2024 ते 2025 ही नुकतीच पुणे येथे पार पडली. या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये जालना जिल्ह्यात जाफराबाद तालुक्यातील गोंधळखेड येथील मूळ रहिवासी असलेले ज्ञानेश्वर बोराडे यांचे चिरंजीव सर्वेश बोराडे याचा भारतातून तिसरा क्रमांक आला आहे. सर्वेश हा इयत्ता पाचवीमध्ये आर्मी पब्लिक स्कूल, पश्चिम बंगाल, सिलिगुडी येथे शिक्षण घेत आहे. देशसेवा करणाऱ्या सैनिकाच्या मुलाने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारतातून तिसरा क्रमांक पटकावला. त्यामुळे जाफराबाद पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सतीश शिंदे, गट समन्वयक वसंत शेवाळे, केंद्रप्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे, मुख्याध्यापक मधुकर गोफणे, साधन व्यक्ती नारायण पिंपळे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे, तसेच साधन व्यक्ती वाघ sir, Chavan sir, Pandit sir, Tamboli madam इत्यादी यांनी पंचायत समिती कार्यालय येथे सर्वेश बोराडे या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केला. सत्कार प्रसंगी सर्वेश बोराडे यांनी आपण शिक्षण घेऊन जिल्हाधिकारी होणार असे सांगून लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
आज जो विद्यार्थी आपल्या भूमिपुत्र आहे, म्हणजे आपल्या जाफराबादचा आहे, याचा भारतातून अगदी तिसरा नंबर येतो, ही तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. त्याच्या कुटुंबाला तर जेवढा आनंद होईल त्यापेक्षाही आपल्या भारतात म्हणजे जाफराबाद तालुक्यातील कुटुंबाला अधिक आनंद होणार आहे. आणि म्हणून आज मुद्दामून ज्या विभागातून त्याचा नंबर आला ते शिक्षण विभागात त्याचा सत्कार व्हावा ही मानस आदरणीय गोपनी सर, चिंदोटे सर आणि त्यांचे वडील बोराडे साहेब यांचा मानस असल्यामुळं आदरणीय सतीश शिंदे साहेबांना मी अशी विनंती करतो की आपण सर्वेश ज्ञानेश्वर बोराडे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर त्यांचे पिता यांचा सुद्धा आपण सत्कार करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर शेवाळे सर, चिंदोटे सर, आमचे केवट बंधू आणि गोपणे सर यांना विनंती करतो की आपण दोघांचाही सत्कार करावा.
बेटा, नाव सांग तुझं.
माझं नाव सर्वेश ज्ञानेश्वर बोराडे.
राहणारा कुठला आहे?
राहणारा गोंदनखेडा, जाफराबाद तालुका आणि जिल्हा जालना.
कुठल्या शाळेत शिकत आहे?
शाळा एक आर्मी पब्लिक स्कूल, बिनागुडी, वेस्ट बेंगॉल.
आज तुझं भारतामध्ये तिसरा नंबर आला आहे, तुला काय वाटतं आज, कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. मला खूप छान वाटतंय की माझा तिसरा नंबर आला भारतातून.
वडील काय करतात तुमचे?
माझे वडील मिलिटरीमध्ये आहे.
मिलिटरीमध्ये. बरं, भविष्यात काय करायचं ठरवलं आहे?
मला IAS officer बनायचं आहे.